आजचा निकाल हा महाविकास आघाडीचा निकाल लावणारा असेल असं मी म्हटलं होतं त्याप्रमाणे आम्हाला सर्वांना आशीर्वाद मिळाले मी रत्नागिरी जिल्ह्यातील मतदारांचे आभार मानतो अशी प्रतिक्रिया रत्नागिरीचे पालकमंत्री आणि महायुतीच्या विजयाचे शिल्पकार उदय सामंत यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील महायुतीच्या प्रचंड विजयानंतर व्यक्त केली काल देखील दुपारी मी स्टेटमेंट अशी दिली होती की आजचा निकाल हा महाविकास आघाडीचा निकाल लावणारा असेल त्या पद्धतीनं आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद मिळाले आणि मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या समस्त आमच्या मतदारांना धन्यवाद देईन त्यांच्या अपेक्षा नगरपालिकेच्या विकासाच्या ज्या आहेत त्या पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न राहील राज्यामध्ये भाजप एक नंबर पक्ष आणि शिवसेना दोन नंबर पक्ष आणि पाहायला मिळते बघते याच्याकडे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरपालिका नगरपंचायतीची निवडणूक होती आणि यामध्ये देखील माननीय ने शिंदेसाहेबांचं सा नेतृत्व हे जनसामान्यांचं नेतृत्व आहे हे सिद्ध झालंय आणि तुम्ही बाकीचं ज्यावेळी आपण आकडेवारी बघतो यूबीटी किती नंबरला गेली ते देखील आपण बघणं गरजेचं आहे जी यूबीटी आजपर्यंत एक नंबर दोन नंबरला असायची त्या यूबीटी सात नंबरला आहे त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांची ताकद काय हे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या नागरिक भागानं दाखवून दिलेली आहे आमचा एकच स्टेट आहे गरिबांचा तो भरत स्टेट आहे आणि भरत स्टेटनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की त्यांचा नॅपकिनचा नाद कुणीच करायचा नाही एकदा दाखवून दिलं की त्यांच्या नॅपकिनचा नाद कोणी परत करायचा नाही श्रीवर्धन मध्ये जिंकलो माडमध्ये जिंकलो कर्जत मध्ये जिंकलो सिंधुदुर्ग मध्ये देखील आमचा रिझल्ट चांगला आहे त्याच्यामुळे या कोकणपट्ट्यानं पुन्हा एकदा सिद्ध केलं की वंदनीय बाळासाहेबांनंतर इथल्या सगळ्या शिवसेनेचा विश्वास हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर विरोधकांवर टीका कशासाठी करायची आम्ही चांगली कामं केली आणि आम्ही चांगली कामं करणार आहोत या भावनेनं आम्हाला विरोधकांनी निवडून दिलेलं आहे जनतेनं निवडून दिलेलं आहे त्याच्यामुळे विरोधकांनी जी, जी काय आमच्यावर टीका केली ती निवडणुकीची होती असं आम्ही समजतो आणि त्यांना जे काय उत्तर द्यायचंय हे नुसतं रत्नागिरी शहरानं अख्ख्या जिल्ह्यानं दिलंय आणि पालकमंत्री काय करू शकतो हे अख्ख्या जिल्ह्यानं विरोधकांना दाखवून दिलंय आता ते पाच नंबरला गेले तर आम्ही काय करणार शेवटी नेतृत्व हे सर्वसामान्यांमध्ये जावं लागतं घरातलं बाहेर पडावं लागतं आणि शिंदेसाहेब हे घरातलं बाहेर पडले म्हणून महाराष्ट्रातला दोन नंबरचा पक्ष म्हणून शिवसेना पुन्हा एकदा पुढे आला